दोन जण फक्त पलीकडे थांबतील, कोच बरोबर एक, रेड आणि ब्ल्यू नोंद घ्या, बाकीचे बॅरिगेटच्या बाहेर चला, विनंती. पासष्ट किलो वजन गटातील पासष्ट किलो वजन गटातील कुस्त्या हा आपल्याला कळवण्यात येईल, थोडंसं थांबा. यानंतर अडुसष्ट किलो वजन गटातील कुस्त्यांना प्रारंभ होईल याची नोंद घ्या. आणि त्यानंतर शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेतील ओपन गटातील कुस्त्याला प्रारंभ होईल.
उद्योजक महेशजी गावडे आपण या ठिकाणी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात.
वा.
आपलं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. सोमनाथजी जाधव आपलंही मनपूर्वक स्वागत.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश थोरात मलठणचा पैलवान विजयी, अभिनंदन. आणि